महाकुंभाच्या गंगा आणि यमुनेचं पाणी स्नानासाठी किती पट सुरक्षित आहे हे आज आपण स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. प्रयागराजमधील अनेक ठिकाणी पाण्यात विष्ठेच्या कॉलिफॉर्मचे प्रमाण जास्त असल्यानं ते प्राथमिक स्नान पूर्ण करू शकले नाहीयेत, अशी पुष्टी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने केली आहे. CPCBने राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाला माहिती दिली आहे की सांडपाण्याच्या दूषिततेने सूचक म्हणून फेकल कॉलिफॉर्मची परवानगी योग्य मर्यादा प्रति 100 मिली 2500 युनिट्स इतकी आहे. चला तर मग सगळ्यात पहिलं जाणून घेऊयात फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया म्हणजे काय. कॉलिफॉर्म हा एक जीवाणू आहे जो उबदार रक्ताच्या प्राण्यांच्या आणि मानवांच्या आतड्यांमध्ये टिकून राहतो आणि वॉटर रिसर्च सेंटरच्या मते विष्ठेतील कॉलिफॉर्म जीवाणू हा मानवी किंवा प्राण्यांच्या कचऱ्याशी संबंधित आढळतो. आणि दोन कॉलिफॉर्म आणि फेकल स्ट्रेप्टोकोकी हे दोन बॅक्टेरिया गट आहेत जे संभाव्य सांडपाणी दूषिततेचं सूचक म्हणून वापरले जातात. US environmental protection एजन्सीनुसार हा जीवाणू हानिकारक नसला तरी रोगजनक बॅक्टेरिया आणि विषाणूमुळे मात्र तो जीवाणू चिंताजनक आहे. पाण्यात विविध प्रकारच्या रोगजनकांची उपस्थिती तपासणं कठीण आहे, म्हणूनच कॉलिफॉर्म आणि स्ट्रेप्टोकोकीसाठी त्यांची चाचणी केली जात असते. संभाव्य आरोग्य धोक्याव्यतिरिक्त बॅक्टेरियाच्या वाढत्या पाणी पातळीमुळे अप्रिय वास येऊ लागतो, पाणी ढगाळ होत जातं आणि ऑक्सिजनची मागणी वाढत चालते. जेव्हा अशा पाण्यात आंघोळ केली जाते तेव्हा ताप, मळमळ किंवा पोटात पेटके येण्याचा धोका असतो. आणि वॉटर सेंटरचं मत असं सांगतं की तोंड, नाक आणि कानातून रोगजनक शरीरात प्रवेश करतात, म्हणूनच अशी लक्षणं जाणवतात. यामुळे टायफॉइड, हिपोटायटिस, कानाचं संक्रमण, गॅस्ट्रोएन्टेरिटिस देखील होऊ शकतो. त्यामुळे पाण्यात विष्ठेचा कॉलिफॉर्म उकळून किंवा क्लोरीनने प्रक्रिया करून नियंत्रित केला जाऊ शकतो. इतकंच नाही तर हा संसर्ग टाळण्यासाठी स्वतःची स्वच्छताही वारंवार करायला हवी. आता CPCBचा अहवाल काय सांगतो हे पाहूयात. CPCBने आपल्या अहवालात असं म्हटलंय की प्रयागराजमधील नदीच्या पाण्याची गुणवत्ता विविध प्रसंगी देखरेख केलेल्या सर्व ठिकाणी कॉलिफॉर्मच्या संदर्भात स्नानासाठी प्राथमिक पाण्याच्या गुणवत्तेशी सुसंगत नाहीयेत. कुंभ मेळाव्यात प्रयागराज येथील त्रिवेणी संगमात लाखो लोक स्नान करतात, यामुळे अखेर विष्ठेचे प्रमाण वाढतं असं CPCBच्या अहवालात म्हटलंय. तर आत्ताच्या स्पेशल रिपोर्टमध्ये इथेच थांबूयात आणि या CPCBने दिलेल्या अहवालाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि अर्थातच न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.